थोडी मोठी मुलं आहेत, ज्यांना वरचं खाणं सुरू केलेलं आहे, त्यांच्यासाठी काय घरगुती उपाय? तर एकतर सर्दी होऊच नये म्हणून रोज एक तुळशीचं पान चावण्यासाठी तुम्ही देऊ शकता, किंवा सर्दी खोकला झाला आणि तुम्हाला घरगुती काहीतरी द्यायचं आहे तर त्याच्यामध्ये पहिला उत्तम उपाय ज्याचा मी अनुभव घेतलेला आहे ते म्हणजे मध आणि काळी मिरीची पावडर, जी तुम्ही तुमच्या बाळाला चाटण बनवून देऊ शकता. किंवा बाळ चाटण खात नाहीये, काढा पिऊ शकतोय, तर काढ्यामध्ये काही प्रमाणात हळद, सुंठ, तुळशीची पानं हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं, त्याचं पाणी उकळायचं आणि थोड्या थोड्या वेळाने एक दोन चमचे दोन चमचे तुमच्या लहान बाळाला, म्हणजे जे वरचं अन्न खायला लागलेलं आहे त्यांना ते द्यायचं. त्यानंतर चाटणामध्ये अजून एक आहे की आपली जी लवंग असते ती गॅसवरती चांगली भाजून घ्यायची, ठेचायची आणि त्याचं सुद्धा तुम्ही मधातनं चाटण देऊ शकता. काही जण सुंठ डोक्याला लावतात, म्हणजे पाण्यात मिसळून लावतात, पण जर सुंठ नसेल उपलब्ध तर हिंग सुद्धा पाण्यात एकत्र करून लहान बाळाच्या डोक्याला आणि छातीला लावलं, ह्यानी सुद्धा सर्दी कमी व्हायला मदत होऊ शकते. असे उपाय तुम्ही घरगुती केल्यानंतर तुम्हाला औषध देण्यापेक्षा ह्याचा खूप चांगला अनुभव येऊ शकतो.